नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. नुकत्याच CA परीक्षेचे निकाल लागले आणि या निकालामध्ये मावळ तालुक्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलेलं आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील इंद्रायणी कॉलनी येथील समृद्धी बाळासाहेब डावरे ही CA परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे. तिचे वडील बांधकाम साईटवर काम करतात आणि बांधकाम साईटवर काम करणाऱ्या व्यक्तीची मुलगी समृद्धी बाळासाहेब डावरे ही CA परीक्षा झाल्यामुळं तिचं प्रत्येक क्षेत्रामधनं कौतुक होत आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या तरुणीचं मनापासून अभिनंदन केलेलं आहे. तर मुळामध्ये आई वडिलांची जर इच्छा असेल तर मुलं ही घडली जातात. आज या ठिकाणी हे डावरे जे आहेत, पती पत्नी यांना तीन मुलं, या मुलांच्या शिक्षणावर जास्तीत जास्त त्यांनी लक्ष दिलेलं आहे आणि एक मुलगी LLB शेवटच्या वर्षाला आहे, तर एका मुलीने CA परीक्षा पास केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये आज आनंद आनंद आहे. तर प्रथम तुझा अल्प परिचय दे.
माझं नाव समृद्धी बाळासाहेब डावरे आहे. मी इथे इंद्रायणी कॉलेज, तळेगाव दाभाडे इथे राहते. माझ्या पप्पांचं नाव आहे बाळासाहेब पोपट डावरे. ते एका कन्स्ट्रक्शन साईटवरती काम करतात आणि माझी आई विजयश्री बाळासाहेब डावरे, ती एक ॲबॅकस टीचर आहे.
बरं, तुझं शिक्षण कुठं, पहिलीपासून जे ग्रॅज्युएशनपर्यंत जे शिक्षण आहे ते कुठे कुठे झालं?
माझं पहिली ते दहावी माउंट सेंट अँड कॉन्व्हेंट हायस्कूलला शिक्षण झालं, इथेच तळेगाव दाभाडेमध्ये. मग 11वी 12वी अमृता विद्यालयामधून झालं, जे निगडीला आहे आणि मग मी ग्रॅज्युएशन जय हिंद पिंपरीमधून केलं.
बरं, CAच्या परीक्षेची तयारी तू कधीपासून सुरू केली आणि तुझं डेली अभ्यासक्रमाचं नियोजन कसं होतं, रुटीन कसं होतं?
मी CA 12वी नंतर सुरू केलं आणि माझं नियोजन असं होतं की मी रोज 15 ते 16 तास अभ्यास करायचे. जेव्हा परीक्षा जवळ येईल, 3 महिने 4 महिने आधी मी 17 ते 18 तास अभ्यास करायचे आणि मग त्याच्या आधी पण मी अभ्यास करायचे, पण कमी करायचे, 8 तास वगैरे. आणि मग सकाळी उठायचे लवकर अभ्यास करायला. मग सकाळी भरपूर अभ्यास करून घ्यायचे, कारण नंतर एनर्जी डाऊन होते आपली. मग त्यानंतर मग सकाळी अभ्यास झाल्यानंतर दुपारी ब्रेक घेऊन परत एकदा अभ्यासाला सुरुवात, मग छोटासा ब्रेक, मग परत इव्हनिंग ते रात्रीपर्यंत अभ्यास करायचे. आणि मध्ये कधी कंटाळा वगैरे आला तर मग मोटिवेशनल व्हिडिओज बघायचे, ज्यांनी मला मोटिवेशन भेटेल की मी अजून अभ्यास करायला पाहिजे.
बरं, CA परीक्षा जी आहे, CA परीक्षामध्ये जे तीन टप्पे असतात ते कोणकोणते असतात आणि ते फेस करताना कशा पद्धतीनं तुझा अनुभव होता?
CA मध्ये तीन स्टेप असतात. पहिलं तर आहे CA foundation, जे 12वी नंतर ती एक्झाम असते. ती एक्झामसाठी मी अभ्यास केला, पण त्याला 6 महिने भेटतात अभ्यास करायला. मग 6 महिने भरपूर पुरेसे असतात आणि मग 6 महिन्यात त्यानंतर परीक्षा दिली, मग झालं माझं CA foundation. त्यानंतर इंटरमिडिएट असतं, थोडं कठीण असतं. तर त्याच्यामध्ये थोडा जास्त अभ्यास लागतो आणि वेळ पण लागतो. 9 महिने लागतात पहिला अटेम्प्ट द्यायला. मग त्यानंतर मग अभ्यास करून अटेम्प्ट दिल्यानंतर मग आर्टिकलशिप येते, जी 3 वर्षाची असते. मग ते आर्टिकलशिप मी तिलक रोड इकडे केली आहे आर्टिकलशिप पुण्यामध्ये. आणि मग आर्टिकलशिप झाल्यानंतर मी सीए फायनलला आले आणि मग आता फायनल पास झाले मी.
बरं, ज्यावेळेस तुझा सीएचा निकाल लागला त्यावेळेस तुझी घरच्या लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
जेव्हा माझा रिझल्ट लागला आणि मी सीए झाले त्यावेळेस तर माझी आई म्हणजे एकदम अश्रू होते माझ्या आईच्या डोळ्यात. ती इतकी खुश होती की म्हणजे काही बोलत नव्हती, फक्त खुश होती एकदम. मला दिसत होतं ही ही जी फिलिंग आहे ना, मी सांगू नाही शकत कसं वाटतं नाही का, इतकी मोठी अचीवमेंट करून. आणि माझे पप्पा पण खूप खुश होते, आनंदित होते, घरचे सगळे खूप खुश होते आणि मी पण खूप खुश होते.
बरं, तुला ह्या सीएच्या परीक्षेच्या वेळेस कोणी कोणी तुला सपोर्ट केला, कोणी मार्गदर्शन केलं?
ह्या परीक्षे खूप डिफिकल्ट आहे ॲक्च्युली. माझ्या घरात कुणी सीए नाही आहे म्हणून गायडन्स खूप कमी भेटला, पण माझे मित्र जे होते प्रतिष्ठा राव किंवा दर्शन माळी किंवा साठे, ह्या सगळ्यांनी मला खूप मदत केली सीएमध्ये, हेल्प केली की मी चांगला अभ्यास अजून करावा. मला मोटिवेशनल स्पीच पण दिल्यात आणि माझे मम्मी पप्पा पण सोबत होते, त्यांनी पण खूप सपोर्ट केला. माझी बहीण ती लॉ करतीये, तिने पण मला खूप सपोर्ट केला आणि माझ्या भावाचा पण मला खूप सपोर्ट होता.
बरं, नव्याने काही ज्या सीएच्या तयारी करणारे विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत, या मुलींना काय संदेश देशील तू, काय सल्ला देशील?
मी त्यांना बोलेल की स्वतः सक्षम व्हा, स्वतःच्या पायावर उभं राहा, आपल्या घरच्यांना गर्व वाटेल असं करिअरमध्ये एकदम चमकून जा आणि जिद्द ठेवा.
बरं, तर या ठिकाणी समृद्धी बाळासाहेब डावरे आहे, ही सीए परीक्षा पास झालेली आहे आणि सीए परीक्षा पास होणं म्हणजे फार कठीण परीक्षा असते आणि ही उत्तीर्ण झालेली आहे. यानंतर जे काही सीए झालेले आहे, याच्या पुढे कुणाला मार्गदर्शन करणार, काय करणार, कुठल्या क्षेत्रामध्ये जास्त वेळ देणार?
मी तर आता जॉब वगैरे बघेल आणि त्यानंतर मी ॲक्च्युली मला पाहिजे की जे बाकी लोक जे सीए करतात मी त्यांना गाईड करावं किंवा मार्गदर्शन करावं, त्यांना हेल्प करावी त्यांना, कारण मला मार्गदर्शन नव्हतं म्हणून मला खूप कठीण होतं माझ्यासाठी सीए करणं. तर मला असं की कुणाला पण गरज असेल तर माझ्याकडून गाईड घ्या आणि मग तुमचं सोपं होईल तुम्हाला अभ्यास करण्यासाठी.
बरं, तुला संपर्क साधण्यासाठी तुझा मोबाईल नंबर?
हो, माझा मोबाईल नंबर आहे 7028257370.
तर समृद्धी बाळासाहेब डावरे ही सीए परीक्षा पास झालेली आहे. तिचे वडील बांधकाम साईटवर मिळेल ते काम करतात आणि त्या कामामधनं मुलीला इतकी मोठी प्रेरणा दिलेली आहे. तर प्रत्यक्षात आम्ही समृद्धीची आई आहे तिच्याकडनं जाणून घे. काय सांगाल की एक मुलगी म्हणून तुम्ही इतकं सपोर्ट करता, आज ती सीए झाली, तुम्हाला काय सांगायचे?
खरं तर ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आमच्या कुटुंबासाठी नव्हे, पूर्ण आपल्या समाजासाठीच. कारण आपण कसं करतो को मुलीच्या लग्नाची खूप काळजी करतो. तर आमचं जे पहिल्यापासून होतं की लग्नापेक्षाही मुलींना शिक्षणासाठी खूप आपण प्रोत्साहित केलं पाहिजे आणि त्यासाठी वाटेल त्या गोष्टी आम्ही केल्या आणि मुलींनी शिक्षण घ्यावं हे आमच्या दोघांचंही पहिल्यापासनं एक ते म्हणतात ना स्वप्नच होतं आणि ते स्वप्न मुलींनी साकार केलं.
स्वप्न.
त्यातच आम्हाला तर बोलायलाही शब्द नाही आहेत खरं तर. आणि मी म्हणेन की खरोखर शिक्षणाला महत्त्व देणं हे खूप गरजेचं आहे. आज मुलींना सक्षम करणं, त्यांच्या पायावर उभं करणं, तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
तर या ठिकाणी समृद्धीचे वडील आहेत बाळासाहेब डावरे. काय सांगाल, सर्वात जास्त वडिलांचा जीव मुलीवर असतो. दोन कन्या आहेत, दोन्ही कन्यालाही तुम्ही शिक्षणासाठी फुल सपोर्ट करताय, मिळेल ते बांधकाम साईटवर काम करताय, पण मुलांच्या शिक्षणाकडे फार कटाक्षाने लक्ष देत आहे.
बरोबर आहे. दोन्ही मुली लहानपणापासूनच त्यांचं ठरलेलं होतं. तिचं तर ठरलेलं होतं, शाळेत 10वी 9वी त्याच्यात कळालं होतं का तिला CA करायचं आहे, असं तिला ठाम केलं होतं आम्ही, तू CAच करायचं म्हणलं, तर ती म्हणली हो मी करन. तर तिने ते म्हणजे त्या मार्गाला गेली आणि तिने ते करून दाखवलं आणि अपडाऊनपर्यंत बघितले, पण त्याच्यातून अपयशातून यश मिळालं तिला, हे आमच्यासाठी आनंदाची गोष्ट.
तर समृद्धीचा भाऊ सर्वेश आहे. काय सर्वेश, ताई CA झाल्याबद्दल काय शुभेच्छा देतील? ताईकडे पाहून तू काय अभ्यास करणार आहे?
ताईकडे बघून मी लई मोटिवेटेड झालो आहे. आता मी तिच्यासारखं बनायचं ट्राय करणार.
तर समृद्धी बाळासाहेब डावरे एक बांधकाम साईटवर काम करणाऱ्या व्यक्तीची ही गुणी मुलगी CA झालेली आहे आणि CA झाल्याबद्दल प्रत्येक स्तरामधनं तिचं कौतुक होतंय आणि इतर मुलींना एक आदर्श निर्माण करून दिलेलं आहे. जिद्द, चिकाटी, सातत्य, आत्मविश्वास असेल तर कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता, हे उदाहरण समृद्धी बाळासाहेब डावरे हिचं आहे. तर MAVAL 24 तासच्या वतीनं समृद्धी बाळासाहेब डावरे हिला शुभेच्छा. MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
नीट स्लो जाते.